माता की. साहेब आले त्या विमानाने परत जातील लगेच, तुमच्या आवाजात उत्साह वाटत नाही. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. वेळ फार झालेला आहे, आपण जवळपास 3 तास या ठिकाणी उशीर झालेला आहे. नाशिक विभागात 54 तालुके आणि त्यामध्ये 4 ते 5 तालुक्यांना साहेबांनी ही सभेचा मान दिलेला आहे. नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला तो मान दिलेला आहे, त्याबद्दल आपण साहेबांचे आभार व्यक्त करू. त्याच्यावरून कळतं की साहेबांचं आपल्यावर किती प्रेम आहे. खरं तर माझं भाषण आज कटलेलं आहे. साहेब ही प्रचाराची सभा नसून तर ही विजयी सभा आहे असं मी समजतो, कारण की आंबेडकर पुतळा तर शिवाजी महाराज पुतळापर्यंत गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे आणि एकही व्यक्ती त्या ठिकाणी हललेला नाही. परंतु आज या कार्यक्रमानिमित्ताने 30+1 नगराध्यक्षाचे उमेदवार आपले विजयी झालेले, आजच ही खात्री आपल्या सगळ्यांना पटलेली आहे, आपली सगळी गर्दी बघता. म्हणून साहेब एक किरकोळ चार फक्त भविष्याच्या दृष्टिकोनातून मागण्या करतो. विश्वासनामा आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या विश्वासनामाच्या माध्यमातून आपण कोपरगावकरांना विश्वास द्या की जे काय आम्ही मागणी केलेली ती आपण पूर्ण कराल. खरं तर ग्रामीणचे आमचे काही बंधू या ठिकाणी आलेले, पश्चिमेचं पाणी पूर्वेकडं वळवल्यावर आपल्या या बाजारपेठेला निश्चितपणाने चालना मिळणार आहे. त्याचप्रमाणे शिर्डी कोपरगाव येवला हे SKY sky corridor म्हणून आपण घोषित करावं, जेणेकरून ट्रिपल टी टुरिझम असेल, टेक्स्टाईल असेल येवल्याला आणि इतर ट्रेड आणि टेक्नॉलॉजी असेल, याकरता आम्हाला त्याची मदत होईल आणि आमच्या युवकांना रोजगार मिळेल. त्याचप्रमाणे अनेक मागण्या खरं तर आज आमच्या आहे, पण थोडक्यात मी या जनता दरबारीमध्ये हे जे काही निवडून देणारे सगळे नगरसेवक आहेत, ते जे काही ठराव करणार आहे ते आपल्या साक्षीने आपण आज काही ठराव आपल्या कोपरगावकरांकडून करूया, जेणेकरून त्या ठरावाचं योग्य तो निर्णय साहेब त्या ठिकाणी घेतील. म्हणून मी या ठिकाणी साहेब आमच्या वतीने काही कोपरगावकरांच्या मागण्या आहेत. गोदावरी तट सुशोभीकरण करणं, तसंच लहान मुलांसाठी त्या ठिकाणी लहान पुलासाठी त्या ठिकाणी निधी मिळावं, त्याचप्रमाणे धूळमुक्त शहर होण्यासाठी सर्व सिमेंटचे रस्ते व्हावं असा आम्ही सर्वानुमते ठराव मंजूर करतो. त्याचप्रमाणे नियमित स्वच्छ पाणी मिळण्याचा ठराव आम्ही सर्वानुमते मंजूर करतो. त्याचप्रमाणे शहरातील सर्व गटारींचे काम व्यवस्थित व्हावे असा सर्वानुमते ठराव आम्ही मंजूर करतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीनगर, सुभाषनगर, संजयनगर, साईनगर, गजानन नगर व इतर भागातील जागा नियमानुकूल करून आमचे घर नियमानुकूल करून द्या असा ठराव आम्ही.
त्याचप्रमाणे औद्योगिक वसाहतीची वळूमाता पशुसंवर्धनाची विभागाची जागा औद्योगिक वसाहतीला मिळावी असा ठराव आम्ही मंजूर. त्याचप्रमाणे विश्वासनाम्यातील सर्व संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी जे जे ठराव लागतील ते सर्व आम्ही सगळे ठराव. तर एवढे सगळे ठराव साहेब आमचे आहे, बोलण्यासारखे खूप काही गोष्टी आहेत, परंतु एवढंच मी आपले अभिवादन करू इच्छितो की महाराष्ट्रासाठी अहोरात्र आपण त्या ठिकाणी झटत आहात. नुकत्याच बिहारची निवडणूक झाली, आपण जवळपास 60 ठिकाणी त्या ठिकाणी प्रचार केले आणि 48 वरून जास्त जागा आपण ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला त्या निवडून आलेल्या आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी या ठिकाणी विशेष आपलं अभिनंदन करू इच्छितो. आपण आपल्या मोबाईलचे टॉर्च चालू करून विशेष बाब म्हणून आपण साहेबांना अभिवादन करूया. आपल्या मोबाईलचे सगळ्यांनी लवकर टॉर्च काढायचे आहे, लवकर टॉर्च काढायचे आहे. लाईट बंद करता आले तर लगेच करा, लवकर टॉर्च करून बंद करून आपण साहेबांना मी घोषणा देतो, त्या मागे घोषणेचा जय जयकार आपल्याला करायचा आहे. भारताचे सुपुत्र, महाराष्ट्राचे जननायक, गोरगरिबांचे कैवारी, जनकल्याणकारी लोकनेते, सर्वांना सोबत घेऊन चालणारा विकास पुरुष, जनमतातले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस साहेबांचा, फडणवीस साहेबांचा, फडणवीस साहेबांचा. जाता जाता साहेबांचा एक शेर सांगतो. मेरा पानी उतरता देख किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ लौट कर वापस जरूर आऊंगा, मैं समंदर हूँ लौट कर वापस जरूर आऊंगा. खूप खूप धन्यवाद. साहेबांबरोबर दोन अजून मंत्री आलेले, तीन मंत्री आपल्याला लाभलेले, याबद्दल मी तिन्ही मंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यापैकी दोन मंत्र्यांचं आपल्यावर प्रेम आहे आणि एक मुख्यमंत्री त्यांचं आपल्यावर विशेष प्रेम आहे. म्हणून दोन्ही मंत्र्यांनी जरी आमच्यावर कमी प्रेम केलं तरी मुख्यमंत्री ते प्रेम भरून काढतील हीच या निमित्ताने खात्री देतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.